चल, लिफ्ट आली, लिफ्ट आली. इकडे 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 आली. चल चल पटकन. हा चल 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 पटक चल बाळा. काय तेवढं बरं कळतंय बाहेर जायचं. हा अरे ये हिरो, दरवाजा उघडतो त्याची वाट बघणार. चल आलं, चल. हा चल की, ते काय दरवाजा उघडला. चल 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 चल. कुठं जायचं तुला? चल पटकन. शंभू कुठं निघाला तू? कुठं कुठं चालला? काय कुणाला बोलवतोय? अरे कुणाला बोलवतोय? हं काय? चल. काय चाललेलं असतं याचं, काय त्याची त्याला माहित. बुब्या नाही दिसणार इकडे, बुब्या पलीकडे असतो बसलेला. घाबरत नाही अजिबात आता. हा चल. कुणाला बोलवतोय काय माहित आता. आता नेमका हा मला फिरवतोय का मी याला फिरवतोय हेच कळना झालंय सध्या. काय रे बाळा, पाऊस आहे तिकडे पुढं? पाऊस आहे ब शंभू, पाऊस आहे. अरे पाऊस आहे म्हणे. हा सांगतोय पाऊस आहे, त्याला पावसात फिरायला पाहिजे नुसतं. चल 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 तिकडे बुब्याकडे चल, तिकडे चल, तिकडे चल.
बाबड्या ओरडत असेल तिकडे तुला. हो बुब्या आला, हा बघ आला का? चल बरं त्या बुब्याकडे चल, चल बरं. हो गेलं. कुठं आहे रे? त्याच्याकडेच जाईन पण दुसरीकडे वळणार नाही. त्याला त्याच्या मागच जायचे आहे का? काय करायचे बाबा शंभू सन, काय कर. कुठे गेलं रे? कुठे गेला? तिकडे गेलं. कुठे आहे? चल चल चल, हा चल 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 चल. आता कुठे आहे? कुठे आहे ते? काय खरं नाही गाडी आला ना, एवढा नाद लागलाय ना बुब्याचा. चल चल चल, गेलं तिकडेच गेलंय, <laughs> तिकडेच गेलंय. माझ्याकडे काय आहे? <laughs> चल फिरायला पाहिजे तुला, नुसतं फिरायला. तू इकडे बुब्या, शंभू इकडे इकडे, हा इकडे इकडे. कुठं दिसलं काय दिसलं काय माहिती. चल चल पटकन चल, फास्ट मध्ये चल, फास्ट. मला रस्ता माहित नाही, तू दाखव रस्ता. उलटा खेळ झालाय सारा सध्या. चल चल, कुठं आहे रस्ता? इकडे आहे का? हा कुठं? चल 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 चल. अवघड खेळ आहे. तो तिकडे बुब्या. कुठं आवाज येतोय हिरो? कुठं आवाज येतोय बुब्याचा? त्याला त्याच्याच आवाजाकडे जायचं. इकडं काय आहे? इकडे डक एरिया आहे. ए बाबा तिकडं नाही, तिकडं नाही, तिकडे जाते. बस आता
हे बघा दुसरा हो.
ते दोघ जण वरती येत.
हा तीन आहेत ना.
हम्म
तिला एक मांजर खूप आवडतं.
या ना तिथं घेऊन ये ना घरी.
हा दाखवते तुला उद्या, त्यांच्याकडे खूप आहे.
चल लेफ्ट आली, चल. <laughs>
तिथं पण आई कशाला घाबरते की मारते.
त्याच्या मागं पळतंय ते. आता तिकडे बी तेच केलं त्याने. तिथे एक बसलेलं असतंय ना, ते ह्याला घाबरून पळतंय बाजूला, तिकडे पळतंय. कुठे आहे आता? चल चल बस बस आता वरती चल.
अरे पाऊस आहे शंभू तिकडं. अरे पाऊस आहे बाळा म्हणा चार वेळा. एवढं अवघड परिस्थिती याची ना. चल घरी चल, चल उठ शंभू, चल घरी, घरी चल, घरी चल, चल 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 चल. याला मी आणलंय का मला याने आणलं ते कळना झालंय सध्या.
उंच जिरवणार आहे. गाडीवर एकदम मस्त बसतो ना.
ते बघ, ते तिकडं काय म्हणतो, चल तिकडे गेलंय. येऊ इकडे, इकडे शंभू इकडे गेलं बघ, बघ इकडे ते हे बघ, ते ते घाबरतंय. चल चल त्याच्याकडे चल चल चल, बस आता चल पळा. पाऊस आहे इकडे, पाऊस आहे, पाऊस आहे. हो काय, हो पाऊस आहे, चल. या हवस याला नाही नाही इथं ना ते हे आहे ना डॉग आहे ना आपला, इथं बसतं ते ब्लॅकवाला, त्याला त्याच्या मागं लागलंय.
ते काय दिसते का कडे बघ. हा हा. गेलं खाली आता.
ते खाली गेली, ह्याला बघितलं की ते गा पळतंय खाली. काय उलटा खेळ आहे सारा, आणि हे त्याच्या माग जातंय. अवघड आहे सारा. चल चल आता घरी चल पाटील, चला. ओ चल, त्या बाबड्याला आणायचे खाली परत मला. अरे बाबड्याला आणायचे म्हणा, काय कुठं नाही. चल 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 चल, हा बरोबर आहे, चल चल चल, हा चल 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 पटकन. वायता काय, चल बाबड्याला आणायचं खाली म्हणा. हे अवघड आहे सर. चला नाही नाही चल, लिफ्ट आले बाबा, लिफ्ट आले बाबा. हिरो तिकडे बघ, तिकडे बघ, लिफ्ट आली, आली का? आणि चल चल चला चल, हुशार आहे तू, चल चल.
चल चल चल, अरे चल बाळा. हा चल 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 चल. आता ब- बबड्याला आणू आपण, बबड्याला आणू खाली, बबड्याला आणू चल. हा बबड्याला आणू, बबड्याला आणू आपल्या. अरे शंभू चल, आलं, चला चल चल आता चल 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 चल. यायचंच नाही याला, जायचं नाही, चल. अरे शंभू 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 शंभू, घरात चल, घरात चल. चल याला पुसून घेतो पटकन. चल बाबड्या पटकन जाऊन येऊ.